नमस्कार, TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नवरात्रीचे 9 दिवस आता संपत आलेले आहेत. यावेळीचं नवरात्र ही वेगळ्या प्रकारे म्हणजे जवळ भविष्याचा वेध घेता थोडं वेगळं झालं, कारण ललित पंचमी 6व्या दिवशी आली आणि आपला दसरा हा दसरा न होता तो 11व्या दिवशी होत आहे. असे वेगवेगळे पैलू नाही आणि यावर पुराचं असणारं मोठं सावट या पार्श्वभूमीवर दसरा संपन्न होत असतानाच स्थानिक स्वराज्याच्या संस्थेचे वेध आता लागलेले आहेत किंवा 4.5 वर्षाच्या तब्बल फरकानंतर या दोन्ही निवडणुका जे मिनी जिल्हा परिषद, मिनी मंत्रालय समजण्याचं जिल्हा परिषद तसेच महानगरपालिका, नगरपालिका सर्व निवडणुका आता होणार आहेत. आणि कोल्हापूरचा जिल्ह्याचा विचार करता कोल्हापूर शहरासह नगर मँचेस्टर नगरी इचलकरंजी याच्याही प्रथमच महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. आणि या सर्वांच्यामध्ये प्रभाग न्याय निवडणुका होणार आहे, म्हणजे 4 जणांचा एक प्रभाग असणार आहे. कोल्हापूरचा विचार करता 4 जणांचे 19 आणि 5चा 1 असे 20 प्रभाग यामध्ये असणार आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर OIC MIM जी कायमच राष्ट्रीय पातळीवर ते स्थानिक पातळीवर गाजत असलेली संघटना आहे. विशिष्ट म्हणजे मुस्लिम समाजाची कट्टर अशी मतदारांचं पाठबळ असणारी संघटना म्हणून तिची प्रतिमा आहे. अशी संघटना, असा पक्ष हा 2 वेळा कोल्हापुरात प्रवेश करता करता राहिला होता. जसं शिवसेनेचं प्रारंभिक काळात झालं की मित्रप्रेमने त्यांची पहिला सभा घेतली. म्हणजे हे आता सांगताना सुद्धा कोणाला पटणार नाही असं असेल की बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुखांची पहिली सभा उधळण्यात आली होती, त्यामुळे ते कोल्हापूर त्याला घाबरत होते. त्यानंतर सुरेश साळुंके असतील किंवा साळुंके परिवारांनी घेतली, मित्रप्रेमने घेतली आणि तो झंझावातचा आतापर्यंत चालू आहे. MIMचं पण तसं झालं की 2 त्यांच्या सभा 2 वेळा त्यांना प्रवेश नाकारण्यात आला आणि ह्यावेळची बहुचर्चित अशी त्यांची दमदार एंट्री अशी नक्कीच मात्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांचं बागल चौकातील कार्यालय हे बेसमेंटमध्ये आहे, बेकायदेशीर आहे. हिंदुत्ववादी संघटनेने त्याला विरोध केला, महानगरपालिकेने ते कार्यालय सील केलं आणि ते बागल चौकातल्या मशिदीमध्ये, कब्रस्तान मशिदीमध्ये येणार, तिथं नमाज पडणार असं तिथं पडून येण्यासाठी हिंदुत्ववादी संघटने कार्यकर्ते दिवसभर बसून राहिले. सर्व चॅनेलना, सर्वांना, वृत्तपत्रांना मोठं खाद्य मिळालं, TRP मिळाला, बाईट्स दिले गेले. या सर्व पार्श्वभूमीवर सगळ्यात वेगळे पण त्यांचं असेल तर इचलकरंजीमध्ये झालेली सभा, इचलकरंजीमध्ये जलील खासदार यांची झालेली सभा ही फार लाखमोलाची किंवा सगळ्यांना चपराक देणार आहे, फक्त मुसलमानांना नव्हे तर सर्वांना अंतर्मुख करणारी अशी आहे. आणि त्यांचं वेगळं पण काय आहे किंवा त्यांना समर्थन का मिळतंय, मुस्लिम समाजाकडून इतर समर्थन का मिळत आहे, त्याचं प्रतीक ह्या सभेतून नक्कीच वेगळं राहील की I love मोहम्मदची सगळीकडे जी आता मोहीम सगळी चालू आहे आणि त्यावरून वाद प्रतिवाद सर्व जोरात चालू आहेत, त्याला रिॲक्शन ॲक्शन रिॲक्शन येत असतानाच मोहम्मदाचं मी प्रेम करतो हे मनाचा अधिकार कोणाला आहे याविषयी ते जलीलने सांगितलेले मुद्दे हे सर्वांनाच अंतर्मुख करणारे आणि मुस्लिम समाजात चपराक करणारे आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलेली वाक्ये त्यांच्या भाषेतली अशी आहेत जी सगळीकडे व्हायरली झालेली आहेत की जर तुम्ही गुटखा खात असाल, तुम्ही तंबाखू खात असाल, तुम्ही दारू पित असाल, तुम्ही मटका खेळत असाल, जुगार खेळत असाल आणि I love Mohammed म्हणत असाल तर तो तुम्हाला म्हणायचा अधिकार नाही. तुम्ही घरात तुमच्या वृद्ध आईबाबांना सणकत असाल, घरात मोबाईलवर पायावर पाय टाकून बसून घरातल्या महिलांना, घरातला त्यांना कोणतेही त्यांचं स्त्रियांचं आदर न राखता त्यांना जर तुम्ही हिडीसपिडीस करत असाल तर तुम्हाला मोहम्मदाचं नाव घ्यायचा अधिकार नाही, असं त्यांनी जे छोटे छोटे मुद्दे सांगितलेले आहेत ते अगदी अंतर्मुख करणारे असे आहेत. आणि त्यांच्या सर्व दौऱ्यामध्ये म्हणजे कोल्हापूरचा वादग्रस्त वाद प्रतिवाद झालेल्या पार्श्वभूमीवर सुद्धा इचलकरंजीमध्ये झालेली सभा आणि त्यामधून झालेलं एक सनसनीचा चपराक घेऊन केलेलं प्रबोधन हे महत्त्वाचं आहे. कुटुंब प्रबोधन आता राष्ट्रीय स्वयंसेवक 100 वर्षात पदार्पण करत असताना जी 5 पंचतत्व सांगितलेले आहेत त्यामध्ये पर्यावरण आहे, प्रबोधन आहे आणि कुटुंब प्रबोधन, कुटुंबाचा संवाद वाढावा असं जे सांगितलेलं आहे, अगदी त्याच्यात सेम म्हणजे अगदी जलीलने ते वाचलं होतं काय आणि त्याचं सांगतात की काय इतकंच वाटावे असे समान मुद्दे त्यामध्ये आलेले आहेत. त्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक व्यक्तीचा विकास व्हावा, कुटुंब घट्ट व्हावं अशा सर्व पैलूंनी जलीलनी त्या सभेमध्ये केलेलं भाषण आणि त्याच्यावर चालू असलेल्या उलटसुलट चर्चा ह्या मोलाच्या ठरलेल्या आहेत. याचबरोबरीने कोल्हापुरात जे मध्यवर्ती बस स्थानका शेजारी त्यांचे पदाधिकारी उतरले होते, त्या ठिकाणी भेटण्यास आलेल्या कार्यकर्त्यांचा जर माहोल बघितला आणि त्यामध्येही महिला आणि विशेषतः मुस्लिम बुरखाधारी महिलांची संख्या बघितली, ज्या तिथं बोलवले जातं की आम्ही इच्छुक आहोत, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, महानगर निवडणूक निवडण्यास इच्छुक आहोत, अशांची संख्या बघितली तर ती नक्कीच सर्वच पक्षांना अंतर्मुख करणारी आहे. औरंगाबादच्या किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विचार करता MIM ही नक्कीच नेहमीच भाजपची बी टीम असं समजली जाते, कारण पारंपरिक मुस्लिमांची जी कट्टर मतं आहेत, मुस्लिमांची काँग्रेसकडे जाणारी मतं आहेत, त्या मताचे भरपूर मतं ते घेतात आणि त्या टक्केवारीचा आणि त्या सांख्यिकी आकडेवारीचा विचार करता त्या ठिकाणी भाजप उमेदवार विजयी होतात. असं औरंगाबादचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं असेल किंवा इतर ठिकाणचं कॅल्क्युलेशन आहे किंवा त्यांच्यावर जो आरोप केला जातो तो सांख्यिकीय सिद्ध सुद्धा होतो. अशा पार्श्वभूमीवर आता कोल्हापूरमध्ये त्यांची झालेला प्रवेश आणि त्यांना हे मिळत असलेलं मुस्लिम मुख्यत्वे पहिल्या टप्प्यात मुस्लिमांचं मिळत असलेलं प्रबोध समर्थन हे सर्वच राजकीय पक्षांना, खास करून ज्याचा आपला पारंपरिक वोटर समजल्या जाणाऱ्या मुस्लिम आमचा पारंपरिक मतदार आहे हक्काचा असं म्हणणाऱ्या काँग्रेसला सुद्धा अंतर्मुख करणारा असा आहे. त्यामुळेच आगामी काळाच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये हा मोठा फरक असणार आहे की MIM नेमकी कशा प्रकारे आपले उमेदवार उभा करतो, त्यांना मुस्लिम बरोबर इतर समाजातले कुठले आणि उमेदवार येतात का, बहुजन समाजाचे, दलित समाजाचे काही उमेदवार ते उभे करतात का आणि त्यांना कसं समर्थन मिळतंय हे आणि ते किती टक्के मतं घेतात आणि ते पारंपरिक कुणाचे मतं घेतात यावर पुढचं नक्कीच सगळं समीकरण अवलंबून असणार आहे. आणि यानंतरच्या येऊ घातलेल्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्याच्या आणि केंद्राच्या निवडणुका असतात, त्यावेळी सुद्धा ह्याचं एक पायाभरणी करण्यासाठी ह्या निवडणुका MIMचा प्रवेश आता झालेला आहे आणि नक्कीच सर्वांनाच तो अंतर्मुख करणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर होणाऱ्या पुढच्या घडामोडी असतील किंवा त्यामध्ये पडदार असतील किंवा संदर्भातले आता MIMचे कोणी इथे प्रवक्ते नेमले जातील, त्यांचे पक्ष अध्यक्ष नेमले जातील, त्यांच्याशी आम्ही संवाद साधणार आहोत. बरं, एकंदरीतच मुस्लिम समाजासह जो आतापर्यंत उपेक्षित समाज आहे तो मात्र MIM नक्कीच आपल्याकडे आकर्षित करून घेऊ शकतो.
कोल्हापूरच्या झालेल्या पत्रकारांशी संवाद करताना सुद्धा आम्ही लोकराजा राजर्षी शाहूंचा अभ्यास केलेला आहे. त्यांनी थेट काँग्रेसचे नेते बंटी पाटील, सतीश पाटील यांच्यासह सर्वांना सांगितलं की आम्ही वन टू वन तुमची चर्चा करतो आहोत, कुठे आम्ही बोलायला तुमच्या आहोत, आम्ही चुकलो काय ते सांगा असं म्हणलेलं आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी सांगितलं होतं की ते 2050ला हिफाज घातलेली पंतप्रधान होईल किंवा त्यांनी असं बोललं, ते त्या त्यावेळचे ते प्रश्न असतात आणि ते मुद्दे आता हिंदुत्ववादी संघटनासुद्धा टाळून पुढं जावं लागेल, राजकीय पक्षांनी दखल घ्यावं लागेल. हिंदुत्ववादी सर्व म्हणल्या राजकीय पक्षामध्ये फक्त इंगवले हेच त्या ठिकाणी आले, राजकीय पक्षाचं एक नेतृत्व म्हटलं तर, आणि त्यांनी तिथं आपली भूमिका मांडली. इतरांनी मात्र भाजप असतील, शिवसेनेचे इतर पदाधिकारी असतील, त्यांनी मात्र आत्तापर्यंत तरी वेट अँड वॉच किंवा बोट पेचचं धोरण घेतले, कारण हा मोठा एवढा प्रतिसाद होता की नेमकी आपण भूमिका तरी काय घ्यावी अशा दुग्धा परिस्थितीत ते अडकले होते. म्हणून भविष्यात त्यांना हा MIMचा वाढता प्रभाव टाळता येणार नाही, हे मात्र या 2-1 दिवसाच्या प्रवासानं निश्चित झालेलं आहे. आणि कोल्हापूरची लोकराजा राजर्षी शाहूंची रचनात्मक कार्याची पार्श्वभूमी असणारी ही नगरी आणि ही खरंच पश्चिम महाराष्ट्राच्या किंवा महाराष्ट्राच्या सर्व राज्यांची एक लिटमस चाचणी म्हणून बघितली जाते. त्यामुळेच आणि त्यामध्ये आता MIM कोणते रंग भरणार आणि त्यामध्ये इतर कुठल्या पक्षाचे रंग झोकळले जाणार किंवा ते परत उजळून निघणार, कुणाला याचा पूरक फायदा मिळणार की MIM डॉगसारखी एकदम मुसंडी पण मारणार, हे सर्व पाहणं निश्चितच औचित्याचं ठरणार आहे. मात्र हे नक्की की MIM हे आता आगामी होणाऱ्या दोन्ही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये एक दखलपात्र अशी राजकीय ताकद असणार आहे, हे मात्र निश्चित. TV नेक्स्टच्या माध्यमातून आम्ही या संदर्भात वेळोवेळी आपल्याशी संवाद साधतच राहू. आपल्या सूचना, आपली मतं किंवा आम्ही कोणत्या विचार व्यक्त करायला पाहिजे, कोणाशी संवाद साधला पाहिजे, कोणाशी विचारलं पाहिजे, यासाठी आमच्या कार्यालयाशी, आमच्या खाली दिलेल्या फोन नंबरशी आपण संपर्क साधा आणि केव्हाही आमच्याशी निकोप लोकशाहीसाठी आपलं बहुमूल्य मत अधिक प्रभावीपणे जाण्यासाठी आम्ही आपल्यासाठी नेहमीच एक समन्वयक उत्प्रेरक म्हणून सक्रिय राहू. धन्यवाद.